वाल्मी कराड प्रकरणामध्ये भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांची सी आय डीनी चौकशी केलेली आहे दत्ता भाऊ आपल्यावर भाऊ तुमची चौकशी केली नेमकं काय कारण होतं तुमचं नाव समोर येतं नाही ते मला तरी असं वाटतं तर थोडासा राजकारणाचा वास येतो आहे काय कुठं तरी बदनाम करायचं आता महापालिकेचे इलेक्शन आलेले आहेत त्यातनं कुठंतरी प्रतिमा डॅमेज करायची असं कोणाचा तरी प्रयत्न असू शकतो त्या प्रकरणात लांब लांबपर्यंत माझा काही कुठंही संबंध नाही आहे त्यामुळं मला तरी असं वाटतंय पण मग कशामुळे तुम्हाला बोलवलं सांगितलं ना तुम्हाला की तिथं गेल्यानंतर त्यांनी मला जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं दिली मी त्यांना त्यांचं समाधान झाल्यावरती त्यांनी ते मला सांगितलं की ठीक आहे आता तुम्ही गेले तरी चालेल मी त्या तिथल्या ऑफिसरांचा नंबर घेतला माझा त्यांना नंबर दिला की कधीही जरूर पडली तर तुम्ही मला फोन करा मी परत हजर होईल म्हणून असं म्हणतात की तुम्ही काही व्यवहारामध्ये त्यांच्या सहभागी झाले होते काही लांबपर्यंत संबंध नाही आहे मी पहिली गोष्ट वाल्मिक कराडचा आणि माझा एवढा घनिष्ठ संबंध नाही आहे मुंडे साहेब असताना तोही मुंडे साहेबांचा कार्यकर्ता तिथला स्थानिक कार्यकर्ता आम्ही साहेबांचे कार्य करते काय त्या ह्याच्यात आम्ही साहेबांकडे कधीतरी जायचो त्यावेळी तो तिथं असायचा एवढंच तोंड वळख असं बाकी संबंध कुठलाही नव्हता त्याच्याबरोबर मग आत्ता कधी वाल्मी कार्डला तुम्ही भेटले होते किंवा हे प्रकरण सगळं समोर आल्यानंतर काही चर्चा झाली काही नाही त्यांचा माझा आत्तापर्यंत कधी भेटी गाठी नाही कधी फोन नाही कधीही कुठला संबंध नाही आणि मला जो हा प्रश्न विचारला जातो ना की त्या व्यवहारात तुम्ही होता का माझ्यापेक्षा बिल्डर तुम्हाला चांगलं उत्तर देऊ शकतो ना बिल्डरला जर विचारलं तर बाबा दत्ता गाडे आले होते का याच्यात त्यांचा फोन आला होता का ते स्वतः आले होते का काय याच्यात कमी करा माझा मित्र आहे किंवा माझा नातेवाईक कि आहे तर तुम्ही याच्यात थोडं काय थोडंफार कमी करा असं मी सांगितलं का हे बिल्डर माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतो तुम्हाला मग चौदा आता दहा वर्ष होतील साहेबांना जाऊन दहा वर्षात वाल्मीकरडला तुमची कधी भेट झाली दहा कधीच नाही कधीच नाही आम्ही साहेब गेल्यानंतर हार्डली मी तीन वेळा गोपीनाथ गोपीनाथगडवर गेलो असत तीन तारखेला गोपीनाथगडवर जातो आम्ही दर्शन घेतो काय आणि परत येतो त्या ह्याच्यात पण माझी त्याची कधी ओळख म्हणजे घष्टन झाली नाही किंवा ती ओळख मैत्री इतकी कधीच वाढली नाही म्हणजे फोनवर पण कधीच नाही कधीच नाही माझ्याकडं त्यांचा नंबर नाही त्यांचा नंबर माझ्याकडं नाही माझाही त्यांच्याकडं नसेल असं मला वाटतं पण मग दत्ता खाड्यांचंच नाव का त्यांनाच का चौकशी माझा प्रभाग या आणि माझ्या प्रभागात ती प्रॉपर्टी आहे आणि त्या प्रॉपर्टीचा व्यवहार झाला तर त्यांना असं वाटत असेल की बाबा ह्या याच्यात मी त्यांना मदत केली असेल जातीचा फॅक्टर असू शकतो ते वंजारी आहेत मे वंजारी आहे तर त्या याच्यातनं ओळख असेल आणि त्या ओळखीपोटीत ते, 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 ते माझ्याकडं आले असतील आणि मी त्या बिल्डरला कन्व्हिन्स करून काही कमी करायला का लावलं असेल असं त्यांना वाटत असेल बाकी काही संबंध मग हे दत्ता खाडींना बदनाम कोण करते आता हे आज न उद्या कळल पण आत्ता कोण सांगू शकतो विरोधक आहेत का पक्षातले आहेत हे काहीच सांगू शकत नाही ना एका समाजाच्या असल्यामुळे तुम्हाला तो तो थोडासा त्रास आहे काय हो कि बाबा त्या समाजाचा असल्यामुळं आणि ह्या प्रभागाचा नगरसेवक मी आणि ते माझ्या प्रभागात येत आहे काय नको करू ते माझ्या प्रभागात येतंय काय आणि त्यामुळं मी त्या बिल्डरवरती दबाव आणला असेल किंवा त्याला सांगितलं असेल की बाबा नाही कमी कर हे कर ते कर काही संबंध नाही आहे बिल्डरला विचारलं तर बिल्डर हंड्रेड पर्सेंट सांगाल ना परत चौकशीला नाही आत्ता तरी त्यांनी सांगितलं काही जरूर नाही आहे तरी मी त्यांचा माझा नंबर दिला आहे त्यांचा नंबर मी घेतला आहे कधी काय वाटलं तर मला सांगा मी कॉपरेट करायला तयार आहे तुम्हाला काय काही केलेलंच नाही आपण तर घाबरायचं काय कधी संबंध नाही आलेला कधी काहीच नाही आहे दत्ता खाडे आपल्याबरोबर होते आणि एकाच समाजाचा असल्यामुळं त्यांना या चौकशीसाठी बोलवलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे मात्र दहा वर्षापासून ते वाल्मिक कराडच्या संपर्कातही नव्हते वाल्मिक कराडचा नंबरही त्यांच्याकडं नाही आहे आणि ते दहा वर्ष त्याला कधी भेटलेही नाही मग ही चौकशी कशासाठी असा प्रश्न आता दत्ता खाडे यांना स्वतः पडलाय